नमस्कार, आज Shubhangi Creationsमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे बोंबलाचे वडे. पण त्याच्यासाठी पहिलं तुम्हाला आमच्या आवाज बीचवर नेते. चला आवाज बीच बघायला. हा बघा, हा आवाजचा समुद्र आहे आणि इथे कोळी समाज आहे ना नांदाईपाडेवरचा, ती लोकं मच्छी पकडतात आणि इथे विकायला आणतात.
नाही पडायची.
आम्ही भोंबडात बोलतो, भोंबडात मच्छी आली म्हणून बोलतो.
जा पुढे बघ, बघ पुढं.
या जागेला भोंबड म्हणून नाव दिलंय. तर भोंबडात मच्छी आम्ही आणायला आलो आणि तुम्हाला दाखवते.
चायनल आहे ना,
आता होडी पाण्यात असते ना थोडीशी, तर
मला पण घे मग.
याला पण टाक.
पाण्यात जाऊन आम्ही होडीतून पण मच्छी घेतो त्यांच्याकडून.
चेहरा इकडे बघ, इकडे बघ,
आणि इथे ना असं चिखल नाही समुद्रातच, म्हणजे थोडीशीच खडी आहे आणि तिथे अगदी वाळूतच बोट उतरली जाते, थांबली जाते आणि मग तिथून मच्छी वरती आणतात. आणि एकदम ताजी ताजी जिवंत मच्छी आम्हाला मिळते घ्यायला. माकल्या वगैरे असं जिवंतच असतात.
परत पाठी बघ पुढे.
तर चला बघूया आता.
जा.
आता टोपल्यात बघा एकदम ताजा ताजा जवळा.
जाऊन दे. आता परत जात आहे.
आता बघा पाण्यामुळे बोट हलते ना, बोंबील पडले आणि शिंगाला आहे. हा आम्ही नाही खात. बघा इथे आता ना जवळा सुकत लावतात, भरपूर जवळा आलाय ना त्याच्यामुळे. हे सिमेंटचे असे अंगण केलेली असतात, खळी बोलतात त्याला, ती खळी बनवतात सिमेंटची. आणि ते एकदम स्वच्छ जागा म्हणजे झाडू बिडून त्याच्यावर सुकत टाकतात. आणि काही वेळेला सारवण करतात शेणाने त्याच्यावर, प्लेन करतात एकदम. आणि दुसरी मच्छी वगैरे असेल ती सुकत लावतात. आणि एकदम स्वच्छता असते इथे. सुकी मच्छी घ्यायला म्हणजे असं घाण नाही वाटत, असं व्यवस्थित अगदी त्याची सुरक्षा केली जाते. कुत्रे वगैरे तुडवत नाही, असे एकदमच चांगलं असतं. इथे ना नांदाईपाडेवरची लोकं येतात मच्छी पकडायला, तर तीच लोकं झोपड्या वगैरे बांधतात उन्हाळी. आता पावसाळी आहे म्हणून आत्ता अजूनपर्यंत पाऊसच चालू आहे, तर त्याच्यामुळे अजून बांधल्यात नाही तेही. पण भवान्या वगैरे झाल्या ना, दसरा झाला की नंतर मग ती सुरुवात करतील बांधायला. आणि पावसाळी नसतात आणि अख्खे उन्हाळभर ती झोपड्या वगैरे बांधून इथेच राहतात, म्हणजे रात्रीची जातात घरी, पण अख्खा दिवसभर अगदी इथे असतात आणि सगळं सुकवायची विकायची वगैरे इथेच कामं करतात.
जाऊ बरोबर.
आता बोंबील घेतलेत बोंबील वड्यांसाठी. आणि इथे तर माकले साफ करायचं काम चालू आहे त्या ताईंचं. इथे आता ना शेपटी मांदेला माकल्या आहेत, पापलेट पण मिळतात थोड्या प्रमाणात, पण जवळा भरपूरच आलेला आहे. त्याच्यामुळे जवळा आता ऊन थोडीफार आहेत तर सुकत लावतात. ऊन नसतील तर त्या जवळ्याचा काही उपयोग होणार नाही, पण सध्या आता ऊन वगैरे आहे म्हणून लोकं सुकत लावतात. आणि बोंबील भरपूर प्रमाणात आलेत.
बापा या माणूस पण जावला टाकताना दे.
इथे आता बघा, हे एक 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 होडी येणार, एक जाणार, दुसरी येणार, असं सारखं चालू असतं. आणि सकाळी लावली की दुपारी लगेच होडी आणतात, त्याच्यामुळे मच्छी एकदमच ताजी असते. आणि आता माणसं पण इथे उभी असतात, म्हणजे वाट बघत असतात, मच्छी आता गेली होडी, दुसरी आली, असं काय पाहिजे त्याप्रमाणे मिळते ना प्रत्येकाला. आणि इथे शेवंडे वगैरे असतात ना, ते पण लावतात ही लोकं, आणतात, भरपूर प्रमाणात पकडतात. आता ही बघा, ही पण आता आली होडी. या लोकांचं खूप अंगमेहनतीचं काम असते हो, पण उन्हात वगैरे काम करायला लागते त्यांना. फक्त उन्हाळ्याच्या दिवसातच मासेमारी केली जाते, पावसाळ्यात पूर्ण सगळं बंद असते.
मस्त वाटते ना इथून बघायला.
पावसाळ्यामध्ये त्यांच्या वस्तू वगैरे ती सर्व घेऊन जातात त्यांच्या घरी. खूप छान आहे समुद्र, सुंदर, अतिशय सुंदर आहे. आता आम्ही बोंबील, कोलंबी, माकल्या घेऊन घरी चाललोय.
चला.
चला आता.
पहिलं असं कोणी याच्या हे गोल गोल.
आता बघा, इथून आता सुरूची झाडं बघायला मिळतील, त्याच्या पुढे नारळाची झाडं आणि पांडवादेवीपर्यंत मी तुम्हाला दाखवते पुढे. आणि पूर्ण बीच बघायचा असेल तर मला कमेंटमध्ये करून सांगा, म्हणजे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीन. मी गणपती विसर्जनाला तसा पण मी बऱ्यापैकी आमचा समुद्र दाखवलं तुम्हाला. ही बघा, इथे आता इथून नारळाची झाडं लागली. पांडवादेवीचं मंदिर आहे आणि इथे पांडव येऊन गेले असं बोललं जातं. पांडवांची इथे होडी वगैरे पण आहे ठेवलेली.
हे आता केवड्याचं बन लागलं इथून आता. आणि इथे श्रावणात वगैरे भरपूर केवडे फुललेले असतात. आणि आता त्याच्यानंतर आदिवासी समाज वगैरे काय करतो की त्याच्या गाठीच काढून नेतो. मग ते 4-8 दिवसांनी ते केवढा फुलतो त्याचा. आणि भरपूर इथे असा फुललेला दिसतो. श्रावणात वगैरे आले ना सकाळी वगैरे चालायला तर भरपूर केवडे फुललेले दिसतात इथे. एकदम ताजे बोंबील आहेत, हे आवाज बाजारातूनच आणलेत. आणि आता हे स्वच्छ धुवून घेऊया, त्याच्यानंतर कापूया. कापूया म्हणजे मधला काटा काढायचा, कारण आपल्याला बनवायचे वडे ना बोंबलांचे, म्हणून मग मधला काटा आपण काढून टाकूया. चला आता पटकन धुवून घेऊया आणि मग कापूया. चला आता हे बघा कापून घेतलं आहे, असे लांब लांब कापलेत आणि बहुतेक यांच्यात अंडी निघालीत. आणि हे बघा हे असा काटा काढून घेतला आहे, लांबच्या लांब मधला काटा पूर्ण काढून घेतला आहे. आणि आता हे मिक्सरला लावूया आपण. हे बघा मिरची, लसूण, आलं हे पण मिक्सरला लावूया आणि कोथिंबीर नंतर वरून टाकूया. पण हे पहिलं मिक्सरला लावून घेऊया बोंबील आणि आलं लसूण. आता हे बघा मिक्सरला लावून घेतलेत बोंबील. हे आलं लसूण मिरची ही पण मिक्सरला लावून घेतले. आणि आता त्याच्यामध्ये ना आपण सगळं हे साहित्य टाकून घेऊया. ही हळद टाकली, हळद जरा जास्ती प्रमाणात टाकूया. आणि मीठ आहे, मीठ टाकलं. आणि हा चिकन मसाला आहे, चिकन मसाला टाकला. आता मसाला टाकूया. हा घरगुती मसाला आहे. त्याच्यानंतर हे चिंचेचा कोळ आहे, आपण टाकायचा. आणि आता हे मिक्स करायचं, नंतर आपण पीठ वगैरे नंतर टाकूया. हे पहिलं मिक्स करून घेऊया. आलं लसूण पेस्ट सगळं एकत्र करूया. आणि माझ्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल ना ते नक्की करा, विसरू नका. आणि लाईक करा, शेअर करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ ना बघायला मिळतील तुम्हाला. भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत अगोदरचे पण आणि नंतर पण येणारे व्हिडिओ बघायला मिळतील. हे बघा हे असं आता मिक्स करून घेतलं ना की ह्याच्यामध्ये आता चण्याचं पीठ म्हणजेच बेसन आणि तांदळाचं पीठ असं मिक्स करायचं आता. ही बघा ही मोठी वाटी आता मी बेसन घेतलेलं आहे, ते टाकूया. आणि हे मिक्स करायचं आणि मग नंतर तांदळाचं पीठ टाकूया आपण.
हे काहीतरी वेगळ्या प्रकारचे वडे होतील बोंबलाचे. बटाटा वडा झाला, साबुदाणा वडा झाला, आता हे बोंबील वडे, हे ट्राय करा तुम्ही पण. आता तांदळाचं पीठ टाकूया. सगळं एक गोळा करून घ्यायचा. असे वडे बनवता आले पाहिजेत असं हे करायचं, मिक्स करायचं. कमी असतील बोंबील तर तुम्ही छोटी वाटी घ्या आणि जास्ती असतील तर मोठी वाटीचा अंदाज घ्या. हे बघा, हे आता वडे बघा मस्त येतात. असे साईजप्रमाणे वडे बनवून घ्यायचे आता. हे बघा, पाहिजे छोटे मोठे साईजप्रमाणे तुम्हाला वडे बनवून घेऊ शकता तुम्ही. आता हा रवा आणि तांदळाचं पीठ घेतलं आहे आपल्याला वरती कवर त्याच्यासाठी, आणि त्याच्यामध्ये आता टाकली हळद आणि हा चिकन मसाला आहे आणि मीठ, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि मसाला टाकूया. मसाला आहे तर हे मिक्स करूया आणि एक एक वडा त्याच्यात दाबून घेऊया हळूहळू हाताने, हलक्या हाताने. झालं आता मिक्स. आता वडा टाकूया याच्यामध्ये. हे असं लावून घेऊया.
आता बघा तेल पण भरपूर गरम झालं आहे. आता हे वडे सोडून घेऊया एक एक दोन दोन असे. 3 टाकते. गॅस गेला. हे पूर्ण असे शिजवून घ्यायचे आतून बाहेरून. तळताना वासच मस्त आला ना प्रांजली? आता हे पलटी करून घेऊया, दुसरी साईड भाजून घेऊया. आणि हे पूर्ण असे म्हणजे व्यवस्थित लाल करून घ्यायचे, म्हणजे आतून बाहेरून शिजले जातील. कारण आतमध्ये याच्यात तांदळाचं पीठ आहे, बेसन आहे, मग ते पण शिजलं पाहिजे ना, म्हणून असे लाल करायचे, तेव्हा त्याला टेस्ट येईल. हे बघा आता हे दोन्ही साईडने झालं आहे. हा बघा इकडून पण झाला आहे आणि ह्या साईडने पण झालं आहे. आता काढून घ्यायचे आपण. गॅस कमी करते आणि काढून घेते डिशमध्ये. तसेच आता हे पण दुसरे आहेत ना, ते पण टाकून घ्यायचे. झाले बोंबील वडे तयार. बघा आता आपलं बोंबील वडा तयार झाला आहे आणि जेवण पण तयार आहे. बघा चपाती आहे, भात आहे, हे कोलंबीचं कालवण आहे, हे माकल्यांचं सुकं बनवलं आहे. आणि आता आजचा स्पेशल मेनू बोंबील वडा ठेवून आपण ताट पूर्ण करूया. झालं, ताट तयार आहे, जेवण तयार आहे, जेवायला या.